Maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार अतुल सावे यांनी Khamgaon येथे सुरू असलेल्या नमो चषक क्रिकेट स्पर्धेला भेट देऊन खेळाडूंचा उत्साह वाढविला. 2 दिवसांपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरपालिका मैदान येथे ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली नमो चषक क्रीडा स्पर्धा सुरू आहेत. Maharashtra राज्याचे OBC तथा गृहनिर्माण मंत्री नामदार अतुल सावे यांनी नमो चषक स्पर्धेला भेट दिली. यावेळी त्यांनी ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासोबत सहभागी क्रिकेट संघाच्या खेळाडूंचं हस्तांदोलन केलं व त्यांना शुभेच्छा दिल्या. नाणेफेक करून संघांना त्यांचा कौल दिला. काही वेळ त्यांनी क्रिकेट सामन्यांचा आनंद लुटला व खेळाडूंचा उत्साह वाढविला. याप्रसंगी ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी यांनी नामदार अतुल सावे यांचा भव्य सत्कार केला. यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रशेखर पुरोहित, नगरसेवक सतीश दुडे, राकेश राणा, रत्ना डिक्कर, जान्हवी कुलकर्णी, खरेदी विक्री संघाच्या संचालिका प्रमिला वानखडे, विलास काळे, सदस्य राजेश तेलंग, पवन गरड, रवी पाटील, युवराज मोरे, शांताराम पाटेखेडे, संतोष हागारे, खरेदी विक्री व्यवस्थापक मनोहरसिंग बोराडे, रोहन जयस्वाल, विक्की हत्तेल, हरिभक्तपरायण कृष्णराव इंगळे, शशांक वक्ते यांची उपस्थिती होती. नमो चषकामधील उत्साह तसेच नियोजन पाहून नामदार अतुल सावे यांनी ॲडव्होकेट आकाश फुंडकर व भाजपा पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं. विदर्भ न्यूजकरिता Khamgaon येथून ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.